तर थोडीफार यांना हेल्प केली गार्डनिंगमध्ये आणि आता वाजले.
Shri Radhe Indian store, Indian grocery.
नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आता इथे वाजतात सकाळचे 9 आणि आम्ही दोघं उठलो, चहा वगैरे झाला. क्रिशा आदर्श आताच उठले आहेत, त्यांचं दूध वगैरे करते. तर आजचं आमचं काम आहे गार्डन क्लिनिंगचं. तर घरातलं बरंचसं क्लिनिंग मी आटोपलं आहे, पण गार्डनकडे जायला वेळच मिळाला नाही. तर आज यांना सुट्टी आहे, तर आम्ही विचार केला गार्डनिंग सुरू करूया. यांनी ऑलरेडी स्टार्ट केलं आहे, कारण फ्रंट यार्ड आणि बॅक यार्ड दोन्हीकडे वाईल्ड प्लांट्स खूप आले आहेत आणि मागच्या गार्डनमध्ये ग्रास जे आहे ते खूप वाढलं आहे, तर लॉन मुव्हिंग करावं लागणार आहे. आणि मागे आम्ही समोरचे प्लांट्स मागे नेऊन ठेवले होते, तर ते सगळे इकडे आणायचे आहेत. जवळपास 7-8 कुंड्या आहेत त्या आणायच्या. आणि आता वाजतायत 9, तर आता मुलांचं दूध वगैरे करते आणि यांना हेल्प करते गार्डनिंगमध्ये आणि थोड्या वेळाने ब्रेकफास्ट वगैरे होईलच. तर हे सगळं मी तुमच्यासोबत पण शेअर करत राहीलच. तर हे जसं मी म्हटलं, ह्या डेकिंगमध्ये अशी झाडं आली आहेत, तर खूप होती आलेली, तर यांनी काढायला सुरुवात केली तर बरीच काढली आहेत, थोडीफार आहेत राहिलेली. तर यांचं ऑलरेडी गार्डनिंगचं काम सुरू झालं आहे. तर हे जे असं वाढलं आहे ग्रास वगैरे, वाईल्ड प्लांट्स जे वाढले आहेत, वीड्स म्हणतात त्याला, तर ते काढायचे आहेत. Krisha, play the bubbles. तर ही बबल गन आम्ही DIYमधनं आणली जळगावरून. क्रिशाला बबल्स खूप आवडतात, तर यांचं उठल्या उठल्या बबल्स खेळणं सुरू आहे. आज छान ऊन पण पडलं आहे. तर हे इतकं ग्रास वाढलं आहे, तर हे याचं लॉन मुव्हिंग वगैरे करायचं आहे, ही साईड क्लीन करायची. आणि हे जे टोमॅटो प्लांट लावून गेलं होतं त्याला छान टोमॅटोज पण आली आहेत. इकडच्या साईडला पण आहे, इथे पण आहेत 2 टोमॅटो. आणि हे जे इकडचे सगळे प्लांट्स आहेत ते फ्रंट यार्डमधले आहेत, तर ते समोर नेऊन ठेवायचे आहेत. हे एक आहे, त्यानंतर इथे हे 2 प्लांट्स, हे 3, 4, 5, 6 कुंड्या आहेत आणि हँगिंग आहे. हे जे आहे हे व्हाईट पॉटमधलं, हे पण समोर न्यायचं आहे. हे क्रिशाने सनफ्लॉवर प्लांट लावलं होतं, ते एवढं टॉल झालं आहे आता. आणि इथे कसं सतत पाऊस पडत राहतो, त्यामुळे असे ड्राय वगैरे होत नाहीत झाडं, पण हे असं वाईल्ड खूप वीड्स वगैरे वाढतात, तर त्या सगळ्या आम्हाला काढाव्या लागणार आहे. आणि आता स्ट्रॉबेरीचा सीझन गेला तर स्ट्रॉबेरीज पण गेल्या आहेत, त्या बुशेसला तर स्ट्रॉबेरीज नाही आहेत.
तर थोडीफार यांना हेल्प केली गार्डनिंगमध्ये आणि आता 10 वाजता आहेत, तर मी म्हटलं आधी ब्रेकफास्ट करून घेऊया. तर ब्रेकफास्टसाठी मी बनवते पोहे. इथे कांदा पोटॅटो कट करून झालं आहे आणि मस्त हिरवी मिरची टाकून बनवते आज. तर पहिल्या दिवशी आल्याबरोबर मला पोहे खायची खूप इच्छा झाली होती, पण हिरव्या मिरच्या मला मिळाल्या नाही. तर त्या दिवशी मी लाल तिखटाचेच केले होते पोहे. तर आता आज हिरव्या मिरच्या पण आहेत, लिंबू पण आहे. तर छान मस्त गरमागरम पोहे बनवते. हिरवीगार कोथिंबीर आहे. तर मी पोहे भिजवायला ठेवले आहे तिकडे. पोहे पण छान भिजलेत. तर यामध्ये हळद आणि मीठ आणि थोडीशी साखर यामध्येच मी घालून घेत असते. तर आता पोहे वगैरे करतो, ब्रेकफास्ट करतो आणि पुन्हा मग गार्डनचं काम करावं लागेल लंचच्या आधी एक दोन तास तरी, आणि मग लंचचं प्रिपरेशन करावं लागेल. तर अजून काय आहे गार्डनमध्ये काम ते मी तुमच्यासोबत शेअर करत राहीलच. तर आम्ही ब्रेकफास्ट करतो, तुम्ही पण या ब्रेकफास्ट करण्यासाठी गरमागरम पोहे. मध्ये मी पोहे बनवत आहे तोपर्यंत आता हे राहिलेलं लॉन मोविंग करून घेत आहेत. तर मला वाटतं 2-3 वेळा फिरवावं लागेल ते लॉन मोवर, तर तेव्हा एकदम छान बारीक कट होईल ग्रास. तर एकदा फिरवून झालं ना,
त्या हाईटवर फिरवलं. आता एक थोडंसं वाढलं की थोडं कमी हाईट करून
कमी हाईट म्हणजे 30, 20.
30.
तर ते स्पीड हाईट ॲडजस्टमेंट असते ना ती 40 30.
30ची गरज नाही. हा.
तर 40 स्पीडवर फिरवलं तर एवढं कट झालं आहे. अजून 30वर करून मग एकदा अजून फिरवावं लागेल, तर अजून बारीक होईल छान. म्हणजे मग 1-2 आठवडे फिरवायचं काम नाही. तर हे सगळं सुरू आहे आतमध्ये. आता मी पोहे बनवते. आज लेटर बॉक्समध्ये 2 लेटर आलेले आहेत. तर एक लेटर आहे क्रिशाच्या नावाचं, यावर क्रिशा मोरखडे लिहिलं आहे, पण कोणी पाठवलं आहे ते लिहिलेलं नाही आहे. नेमकं काय आहे लेटर उघडून बघूया. तर यामध्ये आहे क्रिशासाठी बर्थडे कार्ड, हॅपी बर्थडे असं लिहिलं आहे. आणि हे पाठवलं आहे लिंडा आणि गॅरीने, जे आमचे फॅमिली फ्रेंड आहेत, एक ब्रिटिश फॅमिली फ्रेंड आहेत. तर त्यांनी हे पाठवलं आहे क्रिशासाठी बर्थडेचं कार्ड. तर यावर खूप छान कलरफुल बटरफ्लाईज आहेत आणि नंबर 4 असं लिहिलं आहे. तर हे आता मी तिला पण दाखवते, तिला पण आवडेल, कारण तिला बटरफ्लाईज, रेनबो अशा गोष्टी खूप आवडतात. क्रिशाला हे कार्ड दाखवायसाठी मी घेऊन आले. This is for you from Linda aunty and Gary uncle. Look, it's written Krisha. Can you see K for
Me.
Krisha? Yes. Look, butterflies and number 4 because you're 4 now. Yeah? Happy birthday, they are saying to you. How is it?
Now it's my happy birthday.
It's done, but we got the letter now. We received it today.
Wow.
तर आमचं ब्रेकफास्ट वगैरे करून झाला आणि आता समोरच्या यार्डमधलं जे मी म्हटलं होतं की वाईल्ड प्लांट्स आलेत, वीड्स वगैरे आले, ते पण क्लीन करायचे. आणि ह्या झाडाच्या खाली खूप असं ड्राय फ्लॉवर्स पडून जमा झाले आहेत, ते पण कलेक्ट करायचे आहेत. तर इथे समोरचं जे आहे यांनी तिथे असं जमा करून ठेवलं आहे. एवढे सगळे वीड्स या फरशांमध्ये आले होते, तर ते सगळे कलेक्ट करून आता बिनमध्ये मी टाकून घेते. तर इथे क्रिशा पण आली आहे हेल्प करायला आणि आदर्शचं अजून पण पोहे खाणं सुरू आहे आतमध्ये. तर हे फक्त यांनी कलेक्ट करून ठेवलं आहे, म्हणजे काढून ठेवलं आहे, ते फक्त कलेक्ट करून आता बिनमध्ये टाकायचं आहे. हे सगळे इथे जे कचरे दिसते हे. Krisha, come here, can yeah put it in the bin.
No, almost.
That okay. Please help her.
Okay.
You okay?
Can I play scooter?
Yeah, you play scooter. हे आधी क्लीन करून घेतो आणि मग मागचे जे कुंड्या मागे ज्या ठेवल्या आहेत त्या समोर आणून पण ठेवायच्या आहेत. तर त्याला प्लांट्सला पाणी वगैरे द्यावं लागेल आणि मग त्या समोर आणून ठेवायला लागते.
ग्लोव्ह फेकू नको तेवढे.
तर ही जी फरशी आहे एंट्रन्सच्या गेटची, तिथे असं बारीक बारीक हवेने मातीसारखं बारीक बारीक उडून आलं होतं. तर ते आता इथलं क्लीन करून घेते. आणि स्पायडर वेब्स पण खूप सगळे आले आहे, गेटवर पण आले आहे, इकडे दारात पण आहे बाहेरून, तर ते सगळं क्लीन करावं लागणार आहे.
Who is playing the bike?
तर ही अशी बारीक बारीक माती आहे, हे क्लीन केलं की अजून स्वच्छ दिसते फरशी. ही अशी बारीक माती आहे. असे हे आलेत वेब स्पायडरचे, तर हे असे क्लीन करून घ्यावे लागतील. आणि ग्लास विंडो पण क्लीन करायचा विचार सुरू आहे. इथे पण आले आहेत असे. तर इथे वेबचा प्रॉब्लेम खूप आहे, असे बाहेर घरापेक्षा बाहेर खूप येतात असे जाळे आहे. काही खिडकीत पण आले होते असे, तर इथले मी ऑलरेडी क्लीन केलेत. आणि यार्ड बरंचसं क्लीन झालं आहे, एकदम स्वच्छ. फ्रंट यार्ड खूप छान असं क्लीन करून झालं आहे. आणि आम्ही विचार करत होतो की कोणते प्लांट्स आणायचे आहेत, कारण काहींचा सीझन गेला आहे त्यामुळे ते ड्राय झाले आहेत. तर हे मध्ये जे आणलेलं होतं आम्ही ते इथे परत आणून ठेवलं आहे. आणि एक फ्लॉवरचं प्लांट होतं, तर त्याला अजूनही छान ऑरेंज रेड कलरची फुलं आहेत, तर ते एंट्रन्समध्ये असं ठेवलं आहे. आणि एक प्लांट इथे होतं ते पण आणून ठेवलं आहे. अजून मागे काही आहे 4-5 प्लांट्स, तर त्याच्यापैकी आम्ही विचार करतो की कोणता आता मागे ठेवायचं आणि कोणतं समोर आणायचं आहे ते. हे पण छान ग्रो झालं आहे, तर हे एक समोर न्यायचं आहे. आणि हे जे उंच होते झाडं, हे एंट्रन्समध्ये ठेवण्यासाठी आणलं होतं ते उंच झाड, पण इतकी हवा असते इथे की ते बऱ्याचदा पडलं, इतकी हेवी त्याचं कुंडी असून पण. तर आता विचार करतो की समोर नेण्याच्या ऐवजी समर हाऊसच्या साईडला ठेवूया, तर तिथे पण छान दिसेल. आणि हे एक झाडाचा सीझन गेला आहे, त्यामुळे याची पानं ड्राय झाली आहेत, तर हे पण कुठे ठेवायचं त्याचे विचार सुरू आहे. आणि अजून एक प्लांट हे होतं समोर, तर हे आता सध्या इथे ठेवलं आहे. आणि हे समर हाऊसच्या जवळ ठेवायचा विचार सुरू आहे इकडे. तर ते सगळं करतो. आणि इथलं पण क्लीन करायचं आहे, हे इथले जे वीड्स झालेत हे क्लीन करायचे आहेत, तर ते मी आता करून घेते. तर हे कुंड्या शिफ्ट करणं सुरू आहे. तर ही इथे असं ठेवायचा विचार सुरू आहे. इथे पोळी पण आहे, त्यामुळे ट्राय करता येईल.
इथे असे हे वीड्स येतात, त्याचं वीड किलर पण असतं, तर हे असे पण हाताने काढून निघतात. तर ते आता सध्या तरी असेच काढतात, कारण ते वीड किलर कधी एवढं इफेक्टिव्ह नसतं. आणि हे आत्ता काढले तर पुन्हा एक आठवड्याने येतातच हे सगळं.
तर चालेल, इथे चांगलं वाढू द्यावं लागेल. लोकच फाटलं ना.
ही सगळी कामं करता करता गणपती बाप्पांच्या सकाळच्या आरतीला खूप लेट झालं. तर आता गणपती बाप्पांची आरती करून घेतो सकाळची. आणि असं झालं आहे गार्डनचं काम, दाखवते मी. लॉन मुव्हिंग करून झालं आहे, इतकं बारीक कट करून झालं आहे ग्रास. आणि ही दोन झाडं जी होती ती आमच्या फ्रंट यार्डमध्ये होती, पण आम्ही यावेळेस विचार केला की इथे लावूया. दोन्ही साईडला दोन अशी लांब उंच झाडं छान दिसतात. आणि यांचं अजून पण तिकडे क्लिनिंग करणं सुरू आहे. आणि इकडचं थोडंफार मी केलं. त्यानंतर मग मी बाथ घ्यायला गेली, क्रिशाला पण फ्रेश केलं, आदर्शला पण त्याच्या फ्रेंडसोबत खेळायला जायचं होतं तर त्याला पण पाठवलं. आणि आता आरती करते आधी, आणि मग आरती झाल्यावर लंच वगैरे करायचे आणि मग मी बोलते पुन्हा तुमच्याशी. आमचं लंच वगैरे आटोपलं, सगळं आटोपता आटोपता 3 वाजले होते. त्यानंतर मग क्रिशाला मी झोपवलं, कारण तिला सर्दी झाली आहे, तर तिला थोडा वेळ झोपवलं. मी आराम केला, हे पण आराम करत होते. आदर्श त्याच्या फ्रेंडसोबत बाहेर खेळत होता आणि तो आता त्याच्या मित्राला घेऊन घरी आला आहे, तर ते आमच्या गार्डनमध्ये खेळत आहेत. आणि आम्हाला आता एशियन शॉपमध्ये जावं लागत आहे, म्हणजे भारतातून येऊन आता 2-3 दिवसच झाले आणि आम्हाला जावं लागते एशियन शॉपमध्ये. तर ते यासाठी की गव्हाचं पीठ जे आहे ते संपत आले, 2-3 दिवस जाईल एवढं आहे. पण असं की मग सोमवार ते शुक्रवार पुन्हा यांना वेळ मिळत नाही आणि ते शॉप पण लवकर बंद होतं, दूर पण आहे. तर आम्ही विचार केला की आजच जाऊन येतो, गव्हाचं पीठ घेऊन येतो, तर त्यासाठी आम्ही जातो आहे. तर आता 5:30 5:45 होत आहेत आणि मुलं इथे खेळत आहेत बाहेर. त्याचा फ्रेंड आला आहे जॅक, तर आधीच्या पण व्हिडिओजमध्ये मी दाखवला असेल. तर हा आदर्शचं खूप वाट बघत होता की केव्हा येतो आदर्श भारतातून. आणि इकडे क्रिशा पण उठली, तिला मी हॅट घालून दिली कारण खूप थंड हवा सुरू आहे आणि जसं मी म्हटलं की तिला सर्दी आणि थोडंसं खोकला पण वाटतो आहे. तर हिला पण ह्या गोष्टी आठवत होत्या गार्डनमध्ये खेळण्याच्या. तर ते आता खेळतायत. आता how long is staying because तर आम्ही शॉपमध्ये जातोय, तर मी आदर्शच्या फ्रेंडला विचारलं की तो जरा थांबत असेल 7:30पर्यंत तर आम्ही जाऊन येतो, कारण मग त्याला आम्ही ड्रॉप करू नंतर, कारण आदर्शला पण यायचं नसतं आणि त्याचा मित्र आला आहे तर तो म्हणतो मी खेळतो. तर क्रिशालाच घेऊन जातो कारण तिचं सकाळपासून सुरू आहे शॉपमध्ये जाण्याचं. Are you playing on slide? It's clean, clean, go. Adarsh तिथे थोडी स्पायडर वेब आहे, ती क्लीन. आदर्श स्लाइडवर थोडी स्पायडर वेब आहे, क्लीन करून दे तिला.
Mummy, look the stairs.
Stairs काय झालं, क्लीन नाही आहे? स्टेअर्स पण क्लीन कर आदर्श, थोडा वेब, स्पायडर वेब थोडंसं क्लीन करून बघ. इथे ती हात लावते तिथे.
हे पोल क्लीन कर, शी टच there. So आता आम्ही पोचलो आहे आपल्या एशियन शॉपमध्ये आणि हे आधीच्या व्हिडिओत पण मी तुम्हाला दाखवलं आहे की याच्या समोरच हिंदू टेम्पल पण आहे. आणि आज इथे आपलं गणपतीचा भंडारा वगैरे होता आज टेम्पलमध्ये, पण आमचं काही येणं जमलं नाही. आणि हे इथे तर आता शॉपमध्ये अचानक यावं लागलं, कारण गव्हाचं पीठ मी बघितलं तर असं वाटलं आता 2-3 दिवसच पुरेल, म्हणून आता आलो शॉपमध्ये. मागे हिंदू टेम्पल दिसत असेल तुम्हाला. हे Shri Radhe Indian store, Indian grocery. Okay, let's go. तर इथे ऑप्शन्स आहेत. हे मल्टीग्रेन आशीर्वाद पिल्सबरी, पण आम्ही गोल्डचा घेत असतो नेहमी, तो खूप छान असतो. तर तेच आता बघतो, त्या साईडला बघावं लागेल.
आणि हे म्हणजे काही फुल मल्टीग्रेन नसते त्याच्यात काही एकदम.
इथे गणपती बाप्पाचे गाणे पण सुरू आहेत, आरती सुरू आहे. आणि आता इथे आलोच आहे तर इथं भेंडी आणि काही भाज्या घेऊन घेते, कारण हे मग तिकडे मिळत नाही. आताच आलो आहे तर इथून घेऊन घेते, मग परत एक महिन्यानेच येणं होतं इकडे. मेथी पण आहे. तर भेंडी आहे 699 पर kg, म्हणजे जवळपास 700 रुपये किलो. आणि इथे गवार पण आहे, फ्रेश दिसतंय. वांगे आहेत पर्पल, कढीपत्ता आहे, टोमॅटो आहे. तर ह्यावेळेस मी पोहे वगैरे आणले नाही तिथून, तर इथनं पोहे पण घेतले. तर 2 पॅकेट 500 रुपयाला आहेत, म्हणजे एक किलोचं जे आहे ते 300 रुपयाला, सॉरी 250 रुपयाला 1 किलो पोहे. आणि इथे मला गणपतीच्या मूर्त्या पण दिसत्या छान, या साईडला पण आहे. आणि तिकडे भाज्या मी घेत होती तिथे पण वरती ठेवल्या आहेत. तर इथे पण आहेत गणपती बाप्पाच्या मूर्त्या वरती. आम्ही एशियन शॉपमधनं घरी आलो. येता येता मॉरिसन्समध्ये गेलो होतो, तिथून काही सामान आणायचं होतं. तर आता वाजतायत 8 आणि आता बाप्पांच्या आरतीची मी तयारी करते. सकाळी मी आणि क्रिशानेच आरती केली, कारण हे गार्डनचं काम करत होते, आदर्श त्याच्या फ्रेंडसोबत गेला होता. आता सगळे मिळून आरती करतो. आणि डिनरसाठी मी विचार करते की बटाट्याचे पराठे करूया, तर ते सगळं करायचं. तर आधी गणपती बाप्पांची आरती करून घेतो आणि डिनर वगैरे झाला की मग मी बोलते पुन्हा तुमच्याशी. आरती करून झाली आहे आणि संध्याकाळी लायटिंग वगैरे लावल्यावर असं खूप सुंदर दिसतं डेकोरेशन. आणि जसं मी म्हटलं होतं की हे जे फ्लॉवर्स आहे यामध्ये पण लाईट्स लागतात, तर हे याच्यामध्ये बारीक बारीक लाईट्स आहेत. तर हा लॅम्प आपण स्विच ऑफ करून मी तुम्हाला दाखवते. तर हे असं दिसतं रात्री.
आणि ही सुंदर बाप्पांची मूर्ती. तर आत्ताच आरती करून झाली आहे. आता पराठे घेते करायला आणि डिनर वगैरे झालं की मग मी बोलते पुन्हा तुमच्याशी.
आमचं डिनर आटोपलं. आज मी बटाट्याचे पराठे केले होते, कारण आम्ही अहमदाबादला जिथे गेलो होतो डिनरसाठी जस्सी दे पराठेमध्ये, तर तिथे मला खूप इच्छा झाली होती पराठे खाण्याची. पण असं झालं की खूप पोट भरलं होतं, दहीवडे, ते दम बिर्याणी आणि पनीर बटर मसाला वगैरे खाऊन खूप पोट भरलं होतं, त्यामुळे पोटात थोडीशी जागा नव्हती. तर ते राहिले होते खायचे, तर आज खूप इच्छा झाली म्हणून आज बटाट्याचे पराठे केले होते. तर आरती झाली, बटाट्याचे पराठे खाणं झाले आणि आता वाजतात 10:45. तर आता मुलांना घेऊन वरती आली. क्रिशाला खालीच झोप लागली होती, तर तिला उठून आता वरती घेऊन आली. तर आज बराच अर्धा दिवस आम्ही गार्डनिंगचं काम केलं. तर जास्त करून यांनीच केलं, कारण मला घरातले कामं पण होते. तर बहुतेक गार्डनिंगचं काम आता झालं आहे, क्लीन झालं आहे फ्रंट यार्ड आणि बॅकयार्डमध्ये लॉन मुव्हिंग करून झालं आहे. आणि मग ते सगळं झाल्यावर मला आठवलं अचानक की आपल्याला एशियन शॉपमध्ये पण जावं लागणार आहे. तर ह्यावेळेस मी खूप कमी ग्रॉसरी आणली आहे भारतातनं. तर मी काय काय सामान आणलं आहे त्याचा व्हिडिओ तर मी करेलच, पण नेहमीसारखं खूप सगळं सामान आणलं नाही, तर मग मला एशियन शॉपमध्ये जावं लागलं. गव्हाच्या पिठासाठी तर जाणं आवश्यकच होतं, कारण 2-3 दिवस पुरेल एवढंच पीठ राहिलं होतं. त्यामुळे मग अर्जंटली आजच आम्ही गेलो आणि तिथून आल्यावर मग गणपती बाप्पांची आरती आणि डिनर वगैरे केलं. तर आणि आता उद्या मला जे बॅग्स आहेत त्या अनपॅक करायच्या राहिल्या आहेत. मेनली कपड्यांच्या बॅग्स हे मी सगळ्या इथे आणून ठेवल्या आहेत. तर 2 ते 3 बॅग आहेत ज्यामध्ये कपडे आहेत, काही इकडे चेअरवर पण पडले आहेत. तर हे सगळं मला उद्या करायचं आहे दिवसभर. तर बरंचसं काम झालं आहे, पण गार्डनिंगचं म्हटलं किंवा खालचं किचनचं, लिव्हिंग रूमचं ते सगळं क्लीन झालं आहे आणि हेच फक्त आता कपडे वगैरे मला लावायचे आहेत, तर ते सगळं उद्या दिवसभर होतच राहील. आणि असा होता आजचा दिवस. होप तुम्हाला हा व्हिडिओ बघायला आवडेल. आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, खुश राहा. Thank you, bye.